सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काहीपण या कथेचे आधीचे 21 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर ते कृपया सर्वांनी आधी पाहावे. आणि सर्वांनाच नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं समृद्धीचं जावं हीच देवाचरणी प्रार्थना. मागील भागात 2 दिवस असेच गेले, पण कुणालचा काहीच पत्ता लागला नाही. अमृता रोज संध्याकाळी त्याची वाट पाहायची की आज तरी विशाल गुड न्यूज घेऊन येईल, पण ती निराश व्हायची. आता आदित्यला अमृताच्या वेडेपणावर खूप राग येत होता. विशाल तिच्यासाठी खूप काही करत होता, पण ती त्याच्याकडे कानाडोळा करत होती आणि तेच आदित्यला आवडत नव्हतं. त्याला वाटलं, इथे कुणाल नाही आहे, माझी घरात लुडबुड नाही आहे, मी जेवढं घरापासून लांब राहता येईल तेवढं घराच्या बाहेर राहतोय, ऑफिसचं तिच्यावरचं काम पण मीच करतोय. आता दादा आणि अमृता हे दोघेच घरात असतात, तर ती त्याच्या प्रेमात पडेल, जरा त्याचा विचार करेल, पण तसं काही होतच नव्हतं. इथे आदित्यचा प्लॅन फ्लॉप होताना त्याला दिसत होता आणि जर इथे कुणाल आला तर मग काही सांगायलाच नको, सगळ्याच प्लॅनची वाट लागणार होती त्याच्या. त्यात डिवोर्स पण झालाय, तरी मॅडम त्याच्या नावाचं मंगळसूत्र अजून पण गळ्यात घालून मिरवतात. त्यामुळे तर तो अजूनच चिडला आणि त्यावर काही जालिम उपाय करावा लागेल म्हणून तो विचारात पडला आणि स्वतःलाच म्हणाला, आदित्य अपना खुरापती दिमाग चलाव. असं म्हणताच लगेच साहेबांच्या डोक्यात हटके कल्पना आली आणि चेहऱ्यावर एक डेव्हिल स्माईल त्यानं केली आणि तो तिला म्हणाला, अमृता, तू कुणालला सांगितलं आहेस का आपल्या डिवोर्सबद्दल? नाही, ती म्हणाली. अगं मग त्याला जेव्हा कळेल की आपण अशा प्रकारे डिवोर्स झाल्यावर पण एकत्र राहतो, तर तो तुला स्वीकारेल का? आणि अमृता म्हणाली, त्याचा माझ्यावर खूप विश्वास आहे की मी फक्त त्याचीच आहे आणि आपल्यात असं कोणतंच नातं नाही आहे जे नवरा बायकोत असायला हवं तसं. आदित्य म्हणाला, मग तू अजूनही माझ्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात का घालतेस? या बांगड्या, तो सिंदूर, मग त्याला शंका येणारच ना. हे काढून टाक ना तू सगळं. आणि ती गप्प बसली. तिचे हात थरथर कापू लागले. अगं काय झालं, मी तुला आवडत तर नाही ना? हे लग्न तुला खरं वाटत आहे की काय? आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि तिला त्याचा आता राग आला. काही काय बोलतोयस तू आदित्य? हे बघ, आधी कुणालला शोध, मग मी हे सगळं काढणार गळ्यातून. आणि हे ऐकून तो आता रागात म्हणाला, म्हणजे तोपर्यंत तू आपला डिवोर्स झालाय हे पण मान्य करणार नाहीस का?
मग डिवोर्स घ्यायची घाई तरी का केली एवढी? हे असं करून तू मला फसवत आहेस बरं का अमृता, तोही रागात म्हणाला. तसं पण आदित्यची यात काही चूकच नव्हती, कारण तसं त्या दोघांचं ठरलंच होतं ना आधी. आणि मग तीही रागारागातच म्हणाली, मलाही हे नातं अजिबात नकोय. आणि ती तशीच रागात रूममध्ये निघून गेली. तिनं मंगळसूत्र काढलं आणि सिंदूर ती पुसून बाहेर आली. आणि आता त्यालाच तिच्याकडे पाहू वाटत नव्हतं, पण त्यानं केलेला प्लॅन वर्क झाला होता, तोही 100%. त्यामुळे आदित्यचं मन थोडं खुश होतं. हे फक्त सगळं तो विशालसाठीच करत होता. आता विशाल पण ऑफिसवरून घरी आला आणि त्यानं अमृताला तसं पाहिलं. तोही जरा धक्का बसल्यावानी तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता. 2 मिनिटांआधी किती सुंदर दिसत होती ती, आदित्य मनातच म्हणाला. आणि आता विशालनं आदित्यला डोळ्यानेच खुणावलं, नेमकी काय झालंय, ती अशी का दिसते, काही वाद झालाय का तुमच्या दोघांचा? आणि आदित्यने पण त्याला डोळ्यानेच इशारा केला, काही नाही, तू जरा शांतच राहा, कळेल तुला सगळं. आता अमृता आदित्यजवळ आली आणि म्हणाली, झालं आता तुझं समाधान? हे बघ, बघ माझं कपाळ, बघ माझा गळा. आणि तो गप्प बसला आणि ती रूममध्येच तशी तोंड पाडून निघून गेली. आता पुन्हा आदित्यला त्याच्या आईचा व्हिडिओ कॉल आला. आदित्य, अमृता कुठे आहे? मला बोलायचं तिच्याशी, दे बरं तिच्याकडे फोन. आणि आता तो तिच्याकडे गेला, तिला फोन दिला आणि तिला तसं पाहून त्याची आई म्हणाली, अमृता अगं काय हे, तू तुझे सौभाग्य लेणी का काढून टाकली? अगं आपला नवरा दीर्घ आयुष्यमान व्हावा म्हणून घालतो ना ते आपण. आणि आता अमृतानं आदित्यकडे रागातच पाहिलं. त्यालाही खूप वाईट फील झालं. आई तिला ओरडत होती आणि तिची काहीच चूक नव्हती यात. आणि मग आई म्हणाली, आता पुन्हा सगळं घाल बरं आदित्य, तू तुझ्या हातानं तिला. आणि तो चिडून म्हणाला, आई अगं काय गं सारखं सारखं तुझं. तो वैतागला होता. आदित्य, अरे बाळा, आपल्या धर्मात हे असंच असतं, नवरा बायकोचं प्रेम असतं त्या मंगळसूत्रात. बरं फोन ठेवला की घालतो ना, तो म्हणाला. आता फोन झाला आणि अमृता म्हणाली, आपलं नातं काहीच नाही आता, आपला डिवोर्स झाला आहे, मग यापुढे मी आणखीन तुझ्या घरच्यांशी तुझी बायको म्हणून खोटं वागणार नाही, मी अजून त्यांना फसवणार नाही. आणि आता तिचं हे सगळं ऐकून आदित्य घाबरला. घरच्यांपासून आपण कितीही दूर आलो तर या फोनमुळे त्यांचा वॉच आपल्यावर सतत राहणारच ना. जर अमृता कोणाकडे गेली तर कोणाला बोलायला लावू मी आईशी? आदित्यला आता वेगळंच टेन्शन आलं होतं आणि जरा या डिवोर्स विषयी घरी कळलं तर काय होईल? तो खूप घाबरला. आता विशालनं पण आदित्यला खूप सुनावलं, त्यानं अमृताला त्रास दिला म्हणून. आणि आता आदित्य त्याच्या दादावर पण खूप चिडला. ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. हे सगळं तो त्याच्यासाठीच तर करत होता. कितीतरी पापड बेलत होता. काय काय खुरापती विचार करून एक एक शक्कल लढून प्लॅन करून तो पूर्णही करत होता. आणि इथे विशालच त्याच्या सगळ्या प्लॅनची वाट लावत होता.
त्यामुळे तो विशाल आणि अमृता ह्या दोघांशी सध्या बोलत नव्हता. असेच काही दिवस गेले. अमृता घरात नाश्ता जेवण करायची. आता आदित्य आणि विशालला दोघांनाही तिच्या हातचं खायची सवय झाली होती. तिला आदित्यचा कितीही राग आला असला, आता त्यांच्यात कोणतंच नातं नसलं तरी ती त्याची आणि विशालची सगळी कामं आनंदाने करायची. आता आदित्य बाहेर जाण्यासाठी आवरत होता आणि विशाल अंघोळ करायला बाथरूममध्ये गेला. त्याची अंघोळ झाली आणि तो आदित्यला म्हणाला, Aditya please give me a towel. आणि आदित्य म्हणाला, I am not your servant, okay? तरीही विशाल पुन्हा लाडात येत त्याला म्हणाला, Please bro, give me. Vishal बराच वेळ त्याच्या विनवण्या करत होता, पण आता पुन्हा खुरापती दिमागवाल्यानं डोकं चालवलं आणि रूम बाहेर निघून गेला. जाताना मुद्दामून अमृताकडे बघत हसत गेला आणि म्हणाला, एन्जॉय. आणि ती मनातच म्हणाली, ह्याला काय वेडबीड लागलं काय, कसलं एन्जॉय बिन्जॉय. आता अमृताने विशालचा आवाज ऐकला आणि ती त्याच्या रूममध्ये गेली. तिने तो टॉवेल हातात घेतला आणि ती बाथरूमजवळ गेली. तिनं त्याला टॉवेल दिला आणि विशालनं आदित्य समजून त्याचा राग घालवण्यासाठी त्याला त्याच्याच पद्धतीने हटके काहीतरी करून त्याचा राग शांत करण्यासाठी तिचा हात पकडला आणि तिला बाथरूममध्ये ओढली आणि शॉवर खाली मिठीत घेतली. ती तर खूप घाबरली त्याच्या अशा वागण्याने, कारण ती अमृता होती. आदित्य तर कधीच निघून गेला होता बाहेर आणि तिनं ते पाहिलं होतं आणि विशाल टॉवेल मागत होता म्हणून ती त्याला टॉवेल देण्यासाठी तिथे आलती. विशालनं तिला बाथरूममध्ये घेतली होती आणि तिने त्याला त्या उघड्या अवस्थेत बघून जोरात डोळे बंद करून घेतले. त्याला तर आता कुठे लपावं हेच कळेना आणि त्यानं गडबडीत तिच्याच गळ्यातली ओढणी पटकन ओढून कमरेभोवती गुंडाळली आणि भिजलेल्या अमृताला तो चोरट्या नजरेने बघत होता. वरून शॉवर ऑनच होता. दोघेही भिजले होते. थंड पाण्याखाली दोघेही शारत होते. तिची ओढणी काढून घेतल्यामुळे तिची धपापणारी छाती त्याला स्पष्ट दिसत होती. आणि आता विशाल थोडा पुढे आला आणि त्यानं तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं आणि त्यानं त्याचे होठ तिच्या ओठांजवळ नेले. आता अमृतासुद्धा मंत्रमुग्ध होऊन त्याच्या ओठाकडेच पाहत होती आणि तो आता तिच्या नाजूक गुलाबी ओठांवर ओठ टेकवतच होताच की इतक्यात त्याच्या रूममधला लँडलाईन फोन वाजला आणि त्या दोघांची तंद्री भंग झाली. आता विशाल ओशाळला आणि गोरामोरा झाला आणि तीसुद्धा भानावर येऊन रडत खाली तिच्या रूममध्ये आली आणि दार बंद करून खूप रडायला लागली.
मी माझ्या कुणालची अमानत आहे. त्याच्याशिवाय मला कोणी परपुरुष स्पर्श करू शकत नाही. आणि आज हे काय करून बसला असता विशाल? जर पुढे काही झालं असतं तर मी कुणालला कशी तोंड दाखवणार होते? या विचारानेच ती रडत होती. विशालला पण फार अपराधी वाटत होतं. हे मी काय करून बसलो? माझी खूप मोठी चूक झाली. पण अमृता टॉवेल कशी काय घेऊन आली? तिनं माझ्या बाथरूममध्ये येणं हे तर मला अपेक्षितच नव्हतं. पण विशाल, तुलाही जरा अक्कल नाही का रे? आता घरात अमृतासुद्धा राहते, याचं भान ठेवायला नको का तू? विशाल स्वतःला शिव्या घालत होता. आणि खरंच त्याला वाटलं होतं की आदित्यच येईल टॉवेल घेऊन आणि तो त्याला बाथरूममध्ये घेऊन भिजवून त्याचा राग घालवेल. पण इथं तर भलतंच काहीतरी होऊन बसलं होतं. आता तोही बाहेर आला. त्यानं खाली येऊन पाहिलं तर ती कुठेच दिसली नाही. त्यानं तिचा दरवाजा ठोठावला आणि म्हणाला, अमृता, I am sorry, मला माहीत नव्हतं की तू आहेस. मला तर वाटलं की आदित्य असेल. अगं तो माझ्यावर चिडलाय, त्याचा राग घालवण्यासाठी म्हणून मी असं केलं. प्लीज मला माफ कर. आणि थोड्या वेळानं ती डोळे पुसून बाहेर आली आणि म्हणाली, it's okay. तू रागवली नाहीस ना माझ्यावर? त्यानं विचारलं. आणि अमृता म्हणाली, रागवली असते पण नाही आला राग, कारण हे सगळं चुकून झालं आहे हे मला पटलं आहे. तुझ्या रूममध्ये मी तुला न विचारता आले हे माझंच चुकलं. तुझी बाजू मला पटली आहे. आता लग्न होऊन इतके दिवस झाले होते पण आदित्यनं सुद्धा कधी त्याची मर्यादा ओलांडली नव्हती. आणि त्या दिवशी ती त्याच्यासोबत एकाच रूममध्ये झोपली होती, त्या दिवशी पण त्यानं तसं काहीच केलं नव्हतं. तो एक चांगला मुलगा होता, प्रामाणिक होता हे तिला कळलं होतं आणि म्हणूनच ती त्याच्यावर रागवली नाही. ती दरवाजा उघडून बाहेर आली. ती त्याला नाश्ता वाढायला लागली आणि म्हणाली, पण आदित्य काय इतका रागावला रे तुझ्यावर? आणि विशाल म्हणाला, एवढ्यात तुमच्या दोघांच्या मधलं माकड मी झालोय ना. त्याची बाजून घेऊन बोललो तर तू चिडतेस आणि त्याची बाजू घेऊन बोललो तर तो चिडतो. त्याचा मूड असा सतत चेंज होत असतो एवढ्यात. आता तो काही दिवस बोलणार नाही माझ्याशी. आणि अमृता म्हणाली, असं कसं रे? आणि तो पुन्हा हसत म्हणाला, जाऊ दे, तू आहेस की. आणि परत स्वतःला करेक्ट करत म्हणाला, म्हणजे माझ्याशी बोलायला, गप्पा मारायला मग मला त्याची काही गरजच पडणार नाही असं म्हणत होतो मी. आणि हे ऐकून अमृता थोडीशी चकित झाली. सर्वांना once again happy new year 2025. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.